उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये कैरीचे बरेच पदार्थ आपण बनवत असतो, तर त्यातलाच एक पदार्थ आज आपण बनवणार आहोत. तो म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचा वर्षभर टिकणारा साखर आंबा आज आपण बनवणार आहोत. तोंडी लावण्यासाठी काहीतरी चटपटीत हवं असेल तर हा साखर आंबा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. त्या अगोदर तुमचं सगळ्यांचं Tasty Bites Mi Nandedkar या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. साखर आंबा बनवण्यासाठी इथे मी कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आणि व्यवस्थित पुसून घ्यायच्या आणि त्यानंतर कैरीवरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. हा साखर आंबा आपण वर्षभरासाठी साठवून ठेवणार आहोत, त्यामुळं कैरीवर अजिबात पाण्याचा अंश राहायला नको. कैरी व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायची. कैरीची मी अशा प्रकारे साल काढून घेतलेली आहे. 6 ते 7 मध्यम आकाराच्या कैऱ्या मी घेतलेल्या आहे. सगळ्या कैऱ्या आपण छान किसून घेणार आहोत. अशा प्रकारे सगळ्या कैऱ्या मी छान किसून घेतलेल्या आहे. वाटीने म्हटलं तर 3 वाट्या कैरीचा किस मी इथे घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये 1 चम्मच तूप घालून घ्यायचं, 4 लवंगा आणि 1 दालचिनीचा तुकडा घालायचा. तुपामध्ये 1 ते 2 मिनिट लवंग आणि दालचिनी आपण छान परतून घेणार आहोत. दालचिनीचा तुकडा आणि लवंग यामध्ये घातल्यामुळं साखर आंब्याला छान चव येते. किसून घेतलेली सगळी कैरी तुपामध्ये घालायची. तुपामध्ये कैरीचा किस 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचा. 3 वाट्या कैरीचा किस मी घेतलेला आहे, त्यासाठी 1.5 वाट्या साखर आपण यामध्ये घालणार आहोत. कैरी जर जास्त आंबट असेल तर साखरेचं प्रमाण पण तुम्हाला जास्त घ्यावं लागेल. मी घेतलेली कैरी जास्त आंबट नव्हती, त्यामुळं मी 3 वाटी कैरीचा किस आणि 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखर जशी जशी मेल्ट होते तसं तसं हे मिश्रण थोडं पातळ होतं. कैरी आणि साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर हे मिश्रण 15 ते 20 मिनिट छान शिजवून घ्यायचं. 15 ते 20 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही मिश्रण आपलं पातळ झालेलं आहे. अजून आपण 10 ते 15 मिनिट हे मिश्रण शिजवून घेणार आहोत. 10 ते 15 मिनिटांनंतर मिश्रण आपलं छान थोडं घट्ट झालेलं आहे. कढईपासून मिश्रण इझिली जर सेपरेट होत असेल तर समजायचं साखर आंबा आपला छान तयार झालेला आहे. हा साखर आंबा तुम्हाला आता जरी थोडा पातळ वाटत असला तरी हा थंड झाल्यानंतर थोडा घट्ट होतो.
गॅस बंद करायचा आणि साखर आंबा पूर्णपणे थंडा करून घ्यायचा. साखर आंबा मी पूर्णपणे थंडा करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, थोडा घट्ट साखर आंबा झाला. साखर आंबा हवाबंद भरणीमध्ये ठेवून वर्षभरासाठी आपण साठवून ठेवू शकतो. या उन्हाळ्यामध्ये तुम्ही पण ही कैरीची रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण कराल. Thank you for watching.